सर्व गोष्टीचा विरोध हा शब्द मी वापरता येणार नाही, हे चुकीचं घडलंय, याला आम्ही समर्थनात नाही. अत्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, इतिहासामध्ये अर्ज रद्द होण्याचे कारण असे की रिटर्निंग ऑफिसर अर्जामध्ये काही गोष्टी, 2-3 गोष्टी महत्त्वाच्या असतात. तुमचं यादीमधला क्रमांक.
निवडणूक स्थगित झालेली आहे, काय नेमकी कारण आहेत, कशामुळे झालेलं आहे? काँग्रेसनं बंद सुद्धा पुकारलेला आहे, कसं बघताय?
मला तर सर्वात पहिलं लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला अधिकार देण्यात आलेला आहे. एखाद्या व्यक्तीचा अर्ज रद्द झाला तर त्यांनी उच्च ठिकाणी दाद मागू शकतो. निवडणूक अधिकाऱ्यांनी रद्द केला तर तो कोर्टात जातो. कोर्टाने त्याचा अर्ज रद्द केला आणि कोर्टाने महाराष्ट्र निलंग्यातच म्हणून नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे ज्या ज्या ठिकाणी अर्ज रद्द झाले, जे कोर्टात गेलेत आणि ज्यांचे निकाल 23च्या नंतर आलेत, अशा ठिकाणी सर्व निवडणुका त्यांनी 4 तारखेपासून नवीन कार्यक्रम पत्रिका जाहीर करून घ्यायला लागली. आणि हे करत असताना निवडणूक आयोगाने आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधी घडलं नाही की एखादी निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये असताना निवडणुका तुम्ही थांबवणं हे चुकीचं आहे, अयोग्य आहे. आम्ही आमच्या वतीने पूर्ण प्रेझेंटेशन केलं होतं, आमची निवडणूक, आमची पूर्ण तयारी होती. आम्ही त्यांच्याकडे देखील ती मागणी केली की आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टपणे VC मध्ये किंवा त्यांच्या बैठकीमध्ये जो रिपोर्ट देत असताना निलंगा नगरपालिकेमध्ये कोणत्याच प्रकारची विड्रॉल नाहीये. आता काही जण म्हणतात रेणापूरमध्ये विड्रॉल आहे, पण निलंग्यामध्ये विड्रॉल नसल्यामुळं सर्व यंत्रणा सज्ज आहेत. कालपर्यंत सगळी यंत्रणा सज्ज होती, त्यामुळे ही निवडणूक घेण्यासाठी आम्ही तयार आहे. असं जर आरोनी जर निर्णय दिला तर निवडणूक आयोगाने त्याचा विचार करायला पाहिजे होता आणि ज्या त्या भागामध्ये यंत्रणा सज्ज असतील आणि विड्रॉल नसतील तिथं निवडणुका होण्यास काहीही हरकत नव्हतं. पण जे काही निर्णय झाला निवडणूक आयोगाचा त्याबद्दल लोकांमध्ये तीव्र नाराजगी आहे आणि तीव्र संताप देखील अशा पद्धतीने उमेदवारामध्ये सगळ्यांमध्ये आहे. मला असं वाटतं की ह्याच्या विरोधात मला म्हणता येणार नाही, ह्या विषयाच्या अनुषंगाने उच्च ठिकाणी आमच्या पक्षाने दाद मागितलेली आहे, रिप्रेझेंटेशन केलेलं आहे आणि माननीय आपल्या सरकारने देखील जे महाराष्ट्रातल्या 24 नगरपालिका आणि 204 जागेंवर जे परत निवडणुकासाठी जो नवीन कार्यक्रम आलाय त्याच्यासाठीचं निवडणूक आयोगाने जे केले त्याच्या बद्दलचं प्रेझेंटेशन त्यांच्या उच्च ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
काँग्रेसने जो बंद पुकारलाय त्याला कसं बघता?
माझं म्हणणं आहे की तुम्ही काँग्रेस पक्ष म्हणजे ते फडफडणारा दिवा, दिवा कधी फडफडतो?
त्यावेळेस भिजणार असतो त्याच वेळेस फडफडतो. आणि आपण सर्व सुज्ञ नागरिक आहात, त्यांनी बंद का पुकारला हे त्यांना विचारावं लागेल. एक तर तुम्ही जनतेला मूर्ख समजायला लागलात किंवा तुम्ही मूर्खात. अशा पद्धतीचं ह्याच्यामध्ये जनतेचा काय दोष आहे? तुम्ही जनतेच्या पोटावर का लात मारलात? छोटे छोटे व्यापारी आहेत, गाव किती आहे आमचं छोटंसं हे. आता गाडीवाले काय करणार, छोटे भाजीवाले काय करणार? आमचा जो माळी समाज आहे ना, निलंग्यातला सर्वात चांगले जे आमचे जो माळी समाजातले इथले जे भाजीपाला अनेक ठिकाणी माळवं जे म्हणतात, आमचं ताजा माळवं असतं. सकाळ सकाळी ते शेतातून काढतात, छोटीशी जागा घेतात, बसतात आणि विकतात. आता ते हातावरचं पोट होतं. म्हणजे आज म्हणे अनेक वर्षापासून परंपरा आहे. एक विचार न करता तुम्ही जनतेला वेठीस धरायला नको. तुम्हाला संविधानाने अधिकार दिलाय ना, एखादी गोष्ट जर मनाच्या विरोधात झाली असेल, एखादी चुकीची गोष्ट घडली असेल तर दाद मागण्यासाठी त्यांनी आपल्याला काही ठिकाण दिलेत. आम्हाला वाटलं हे चुकीचं घडलंय, आम्ही जनतेला वेठीस नाही धरलं, आम्ही न्यायव्यवस्थेकडे गेलो, आम्ही हायकोर्टामध्ये गेलो, त्याच्याबद्दल आम्ही रिप्रेझेंटेशन केलंय आणि आम्ही सांगणार आहे निवडणूक आयोग किती चुकीच्या पद्धतीने ह्या भूमिकेमध्ये वागला. आम्ही पूर्ण माहिती दिलेली आहे त्याच्यात. आणि हा नुकसान कोण भरून काढणार आहे? निवडणुकीचा जो खर्च झाला हे नुकसान कोण? आमच्या मी मुद्दे आपल्या सर्व पत्रकार बांधवांना देतो. हे सर्व खर्च ज्या निवडणुका पुढे गेल्यात हे सर्वसामान्य जनतेच्या खिशातून आलेला पैसा आहे. मग हा खर्च कोण देणार? आणि ह्याची जबाबदारी त्यांनी आम्ही सगळी निवडणूक मुख्य निवडणूक आयोगाला. तुम्ही म्हणणार कोर्टात काय म्हणून गेलात? हे सगळं जे झालं ना सर्वसामान्य नागरिकांच्या ह्याच्यावर जे बोजा पडलाय ह्याची जबाबदारी मुख्य निवडणूक आयोगावर राहायला पाहिजे. हे रिप्रेझेंटेशन आम्ही कोर्टात केलंय. हे लोकशाहीने दिलेले अधिकार आहेत. लोकशाहीने तुम्हाला बंद करा, अशी भाषा करा. लातूर जिल्हा फार सुसंस्कृत आहे. हे जे आजूबाजूचं वातावरण बघून तुम्ही जिल्ह्याचं वातावरण खराब करू नका. तुम्हाला अधिकार जे दिलेले त्या अधिकाराचा वापर करा आणि त्या अधिकारातून तुम्ही जावा. गाव बंद करा, हे बंद करा, दादागिरी करा. खाली मी गाव भागामध्ये गेलो, काही व्यापाऱ्यांनी दुकान उघडले, त्यांच्या दुकानावर त्यांनी दगड टाकले, त्याला बंद करायला सांगितलं. व्यापारी गरीब असतो, भिवून ते बंद केले. म्हणजे एखाद्या व्यापाऱ्याच्या दुकानावर दगड टाकणं, अरे अजून निवडणुका पुढे आहेत, 20 तारखेला आहेत. आत्ता जर तुमचं हे कृत्य असेल, हे जर तुमची वागणूक असेल, कसं व्यापारी तुमच्या पाठीशी उभा टाकणार आहे? आणि ज्याच्या दुकानावर दगड आहे, एक व्यापारी म्हणजे एकावर नाही, ते सर्वांवर दगड पडल्यासारखे. त्याचं उत्तर 20 तारखेला व्यापारी मतदान रूपी देणार आहे.